शालेय अभ्यासक्रमात गीता आणि मनाचे श्लोक असणार आहेत. अभ्यासक्रमात श्लोक आले तर पोटात दुखेल का? भाजपानं आव्हाड यांना हा सवाल उपस्थित केलाय. अभ्यासक्रमात श्लोक आले तर पोटात दुखले का असा सवाल भाजपाकडून उपस्थित केला गेलाय.
राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीतेचा बारावा अध्याय आणि मनाचे श्लोक याचा समावेश केला आहे. खरं तर जितेंद्र आव्हाडाचं पोट का दुखतं आणि त्यांचा पुरोगामी विचार कसल्याही प्रवृत्तीला कसा विरोध करतो यातून स्पष्ट केलं. त्यांनी आज ट्विट केलं की मनुस्मृती अनुपाते की काय आणि मनुस्मृतीचा संदर्भ दिलाय.
मनात दुखेल का असं सवाल उपस्थित केलाय. तर अभ्यासक्रमात श्लोक आले तर पोटात दुखेल का असा सवाल भाजपानं उपस्थित केलाय. भाजपानं आव्हाड यांना हा सवाल उपस्थित केलाय. तर यावर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूयात.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
भाऊ, राज्य दुष्काळाच्या.